भारतीय संस्कृतीमध्ये असलेल्या विविध सणांपैकी आत्ताच काही दिवसांमध्ये येणारा सण म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा या सणाचं वैशिष्ट्य असं की वडाच्या झाडाची पूजा केली जाते. लग्न झालेल्या स्त्रिया या आपल्या नवऱ्याच्या आरोग्यासाठी आणि उत्तम आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. पण काही वेळा पूजा करताना आपण काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने करतो. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वडाच्या झाडाकडे जाऊन किंवा वडाच्या झाडाच्या इथे जाऊन पूजा केली जाते. वडाच्या झाडाला दोरा बांधून 7 वेळा प्रदक्षिणा मारली जाते. पण बरेचदा आपल्या सोयीसाठी किंवा वेळेच्या अभावामुळे वडाच्या झाडाची फांदी तोडून आणून आपण ती पूजा करतो. वडाच्या झाडाची फांदी का तोडू नये आणि पूजा ही वडाच्या झाडाकडेच जाऊन का करावी? तर ह्याच्यासाठी आपल्याला वडाच्या मध्ये असलेले जे मेडिसिनल युजेस किंवा त्याचे जे आध्यात्मिक महत्व आहे हे थोडंसं समजून घ्यायला पाहिजे. भारतीय संस्कृतीमध्ये किंवा सनातन धर्मामध्ये भरपूर साऱ्या वृक्षांना देवाचं रूप किंवा देवाचा वास असलेलं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये वड, पिंपळ, औदुंबर, त्याच्यानंतर बेलाचं झाड, तुळस, दुर्वा हे जे विशिष्ट जे झाडं आहेत तर त्याच्यामध्ये देवांचा वास असतो. प्रत्येक देवताचं एक स्थान असतं. सो त्याच्या विशिष्ट झाडाची पूजा केली जाते किंवा त्याची अवहेलना केली जात नाही. आपण त्याचे पानं असंच तोडत नाही किंवा त्याचं फूल आपण असंच तोडत नाही, कारण त्याच्यामध्ये त्याच्या पाना, फुलामध्ये, त्याच्या स्टेममध्ये किंवा त्याच्या मुळांमध्ये हे देवाचं वेगवेगळ्या ठिकाणी वास असतात किंवा त्याचा अवहेलना होऊ नये म्हणून आपण ते झाड तोडत नाही, त्याची पूजा करतो. तसंच वडाचं झाड. तर आयुर्वेदामध्ये वडाच्या झाडाला खूप महत्व आहे. आयुर्वेदामध्ये वेगळ्या वेगळ्या औषधांमध्ये वडाच्या झाडाची साल, त्याचे जे अंकुर असतं, त्याची पानं, त्याची मुळं ह्याचा वेगळ्या वेगळ्या प्रकारे आम्ही वापर करत असतो. स्पेसिफिकली गायनॅक डिसिजेसमध्ये किंवा स्त्री रोगामध्ये वडाचं खूप महत्व आहे. स्त्री रोगांमध्ये व्हाईट डिस्चार्ज किंवा ज्यांना मुलं होत नाहीत, इन्फर्टिलिटी आहे, मासिक पाळीच्या तक्रारी आहे, जसं पिरियड्स प्रॉब्लेम आहेत किंवा खूप जास्ती पिरियड्स फ्लो होत आहेत, तर अशा विविध केसेसमध्ये आम्ही वडाचा उपयोग करतो. त्याच्यामुळे आम्ही वड पण जेव्हा कलेक्ट करतो तेव्हा त्याची पहिले पूजा करतो. ते कशासाठी आपण वापरतो हे आम्ही त्या झाडाला सांगतो आणि मग ते कलेक्ट करतो. एवढं मोठं वैशिष्ट्य किंवा एवढा मोठा देवांचा वास वडामध्ये आहे. आणि किंवा अशा महत्वाच्या झाडाचं जर आपण फांदी तोडून आणून त्याची जर पूजा करत असू तर आपल्या संस्कृतीमध्ये वर्णन केलेल्या काही गोष्टींना आपणच तडा देतोय असं मला वाटतं. आणि हे वैयक्तिक माझं मत आहे. त्याच्यामुळे झाडाची फांदी तोडून आणून आपल्या नवऱ्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्यापेक्षा वडाकडे जाऊन जर तुम्ही त्याची व्यवस्थित मनोभावे पूजा केली तर तुमच्या नवऱ्याच्या आरोग्यासाठी आणि सुंदर आयुष्यासाठी नव्हे तर ते तुमच्या शरीरासाठी, स्त्रियांच्या शरीरासाठी पण, आपण स्वतःच्या शरीरासाठी पण आपण ती प्रार्थना करतो आणि आपलं गर्भाशय किंवा आपलं स्त्रियांचं आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला वड हे आशीर्वाद देत असतं. तर ह्या वटपौर्णिमेपासून वडाची फांदी तोडून न आणता वडाकडे जाऊन आपण पूजा करावी आणि आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आणि आपल्या घरच्यांच्या इतर सगळ्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. धन्यवाद.